शिरपूर मर्चंट बँकेची 14 कोटींची फसवणूक. शिरपूर येथील दी शिरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेकडून कर्ज घेऊन त्याची परतफेड न करता बँक व सभासदांची 13,75,86,253 रुपयात फसवणूक केल्यावरून 48 जणांविरोधात शहर पोलीस ठाण्यात रविवारी दिनांक 25 रोजी गुन्हा दाखल झाला. मर्चंट बँकेच्या प्रशासकांनी 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीतील लेखापरीक्षण करण्यासाठी सातारा येथील अजित पी रानडे अँड कंपनीची नियुक्ती केली होती. कंपनीतर्फे सनदी लेखापाल अजय राठी यांनी रविवारी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार 23,50,000 रुपयांचे IBP कर्ज कोणतेही कागदपत्र न देता विना तारणी व रोख स्वरूपात घेऊन नुकसान केल्याप्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. 9,78,64,510 रुपयांचे विना तारणी हायपोथिकेशन कर्ज घेतल्याच्या संशयावरून 28 जणांविरोधात गुन्हा दाखल. कोल्ड स्टोरेजसाठी 3,73,71,743 रुपयांचे कर्ज घेतल्याप्रकरणी 13 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. या कर्जदारांशी संगनमत करून त्यांना कर्ज वितरण केल्याच्या संशयावरून तत्कालीन अध्यक्ष प्रसन्न जयराम जैन, व्यवस्थापक संजय कुलकर्णी, महेश गुजराती, दिलीप कापडी, तत्कालीन कर्ज अधिकारी, अकाउंटंट व कर्ज वसुली अधिकारी यांच्यावरही गुन्हा दाखल झाला. DYSP Sunil Gosavi तपास करीत आहेत.